नमस्कार. नवरात्र दोन हजार पंचवीस उद्यापन सीमोल्लंघन. गेली काही वर्ष मी नवरात्रीत रंग या विषयाला धरून काहीतरी लिहायचं असा प्रयत्न केला. खरं तर लेखन दुय्यम, त्या त्या रंगाप्रमाणे बोनस महत्त्वाचा ही भूमिका. सुरुवात केली दोन हजार वीस साली, म्हणजे यंदाचं सहावं वर्ष. मी स्वैर विषयांवर लघुलेख लिहायला सुरुवात करण्यापूर्वी माझा परदेश प्रवास आणि माझी चित्रसंपदा या दोन लेखमाला लिहिल्या. लघुलेख या दोन्ही आधीच्या लेखमालांचा संगम यंदा झाला. माझ्या परदेश प्रवासात आणि भारतातही मी उत्तमोत्तम चित्र आणि शिल्प पाहिली. पहिल्या वर्षी त्या त्या रंगांची चित्र आणि त्याविषयी लिहिलं. नवरात्र म्हणजे स्त्री शक्तीचा जागर, तेव्हा पुढच्या वर्षी चित्रच, पण फक्त स्त्री चित्र निवडली. तिसऱ्या वर्षी माझा साडू सुरेंद्र सराफ हा बोनसदाता म्हणून मिळाला. सुरेंद्रने प्रत्येक दिवशीच्या रंगानुसार उत्कृष्ट अमूर्त चित्र काढली आणि मी त्यावर मुक्त शैलीत लेखन केलं. दोन हजार तेवीस साली म्हणजेच चौथ्या वर्षापासून माझी मैत्रीण मीना शहा बोनसदात्री झाली आणि गेली सलग तीन वर्ष ती नवरात्र बोनस देते आहे. आधी नवरस नयन, वेगवेगळ्या नऊ रसांवरती डोळे काढले, मग पूजेच्या थाळीतील साहित्य आणि यंदा विविध देशांचे ध्वज. मला लिहिण्यात, बोनस मिळवण्यात आणि एकंदरीतच या सर्व प्रक्रियेत खूप आनंद मिळतो. तो तुमच्यासोबत शेअर केला की तो शतगुणित होतो. हे झालं चित्रकला आणि शिल्पकला यांविषयी, म्हणजे ते फोटो वगैरे किंवा चित्र. माझ्या मित्राची मुलगी मितिषा हिच्याबरोबर मी अष्टनायिका ही नृत्य लेखमालाही लिहिली. अर्थातच मितिषाच्या नृत्याने बहार आणली. सांगायचं तात्पर्य, लेखन आणि संगीत या दोन गोष्टी आपण आवडीने वाचतो, ऐकतो. त्याच जोडीने चित्रकला, शिल्पकला आणि नृत्य या कलाही आनंददायी आहेत. आशा आहे की माझ्या या लेखनामुळे, विशेषतः नवरात्रीत लिहित असलेल्या लेखनामुळे आपणाला यातही रस वाटेल, वृद्धिंगत होईल. अजूनही या इतर कलांमध्ये तितकासा रस घेतला नसेल तर यंदा हे सीमोल्लंघन करूया. मिजो दसरा दोन हजार पंचवीस. आजचा बोनस. आज अर्थातच बोनस म्हणून आहे एक नृत्य. अनेक दिवस मी या बोनसच्या प्रतीक्षेत होतो. आज दसऱ्याचा सुंदर योग जुळून आला आहे. आपली नूतन बोनसदात्री आहे सौभाग्यवती रूपा श्रीनिवास नाडगौडा. रूपा आमची सोसायटी शेजारीण. रूपा गणित आणि संख्याशास्त्र या विषयातील पदवीधर आहे. मात्र नृत्याची तिची कारकीर्द अजून उज्ज्वल आहे. ती भरतनाट्यम शिकली गुरु श्रीमती स्मिता शास्त्री यांच्याकडे. नंतर ती नालंदा नृत्यकला महाविद्यालयाची पारंगत झाली. अनेक शाळातून तिने नृत्य शिक्षिका, मार्गदर्शक म्हणून काम केलं, अजूनही करते.
कला सदन या संस्थेशी ती एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून निगडीत आहे ते आजतागायत. सध्याही ती त्यांच्या मुलुंड केंद्रात शिकवते. रूपा सादर करते आहे एक देवी स्तुतीपर रचना आणि त्यावर नृत्य, श्री चक्रराज सिंहासनेश्वरी. नमस्कार.